माथा झुकतो. शत्रू तो क्रूर, संकट राज्यात, स्वराज्य धोक्यात, शिवबा शूर, शिवबा शूर. चालून आला अफजल खान, सैन्य तुफान, राज्याला घाला, राज्याला घाला. मोठा रुबाब दिल्ली दरबारी, त्याचा तोरा भारी, देई जबाब, देई जबाब. ठरली भेट शामियाना उभा, दोघांनाच मुभा, फरमान थेट, फरमान थेट. राजे आतुर प्रजा चिंतातूर, राजे आतुर प्रजा चिंतातूर, मनी हुरहुर दा दाटे काहूर, दाटे काहूर. राजे तयार अंगी चिलखत, राजे तयार अंगी चिलखत, मनी खलबत, छोटी कट्यार, छोटी कट्यार.
हां, हॅलो.
विचवा लपे वाघनखे साथी, जिरे टोप माथी, राजा तळपे, राजा तळपे.
हां, आल्या तुम्ही? या पहिला माळा, पहिला माळा. हां, पहिल्या माळ्यावर.
खान आतुर आलिंगन देई, खान आतुर आलिंगन देई, बगलेत घेई राजे चतुर, राजे चतुर.
नाही नाही, तिथून नाही, पुढून नाही, त्या बाजूने या. तो रस्ता गेला ना पुढे, तिथून या. हां हां, या या. पहिल्या माळ्यावरती उजव्या बाजूला आहे.
संधी साधली आयती खानाने, संधी साधली आयती खानाने, प्रहार त्वेषाने, वेळ साधली, वेळ साधली.
तुम्हाला नंबर
राजे सावध वाघनखे छोटी, घुसवली पोटी, केलाच वध, केलाच वध. पडला खान दगा इथे झाला, पडला खान दगा इथे झाला, बंडा पुढे आला, सुटले भान, सुटले भान. होता तो जीवा, होता तो जीवा म्हणून वाचला शिवबा आपला, रक्षिले जीवा, रक्षिले जीवा. संकट असे युक्तीने झेलले, संकट असे युक्तीने झेलले, धनुष्य पेलले राज्याचे तसे, राज्याचे तसे. स्थान पाहुनी भेटीचे आजही, स्थान पाहुनी भेटीचे आजही, स्मृती अजूनही येती दाटुनी, येती दाटुनी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय.